हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर शुक्रवारी देवी माता लक्ष्मीची पूजा कशी करावी, तर त्याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मातील पौराणिक मान्यतेनुसार माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. तिच्या कृपेने माणसाच्या जीवनात ऐश्वर, वैभव आणि यश प्राप्त होते. तर शुक्रवारी विधीनुसार आपण माता लक्ष्मीची पूजा कशी करावी? हिंदू धर्मात शुक्रवार हा दिवस देवी माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार शुक्रवारी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करतो त्याच त्याच्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मी नेहमी आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. हिंदू धर्मातील पौराणिक मान्यतेनुसार माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. तिच्या कृपेने माणसाच्या जीवनात ऐश्वर, वैभव आणि यश प्राप्त होते. शुक्रवारी विधीनुसार लक्ष्मीची पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शुक्रवारी करण्याच्या लक्ष्मी पूजनाच्या पद्धती आपण जाणून घेऊ. लक्ष्मीचे व्रत ठेवा. पौराणिक मान्यतेनुसार शुक्रवारी माता लक्ष्मीचे व्रत केल्यानं भक्तांना तिचा आशीर्वाद मिळतो. तिची पूजा केल्यानं देवी लक्ष्मीचा अपार आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी देवीची पूजा केली जाते. माता लक्ष्मीला तिच्या आवडत्या वस्तू अर्पण करा. कमलगठ्ठा, कमळाचे फूल, लाल गुलाब आणि पांढरी मिठाई किंवा खीर शुक्रवारी माता लक्ष्मीला अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि भक्तांना धनसंपत्ती वाढवण्याचा आशीर्वाद देते. लक्ष्मी स्तोत्र पाठ करा. शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्र पाठ केल्यानं धनाची प्राप्ती होते. जर तुमच्याकडेही पैशाची कमतरता असेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती खराब असेल तर शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी इंद्रदेवांनी लक्ष्मी स्तोत्राचे पठण केले असे मानले जाते. श्रीयंत्राची पूजा करावी. श्रीयंत्रा यंत्राची पूजा विधीनुसार शुक्रवारी करावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. शुक्रवारी विधीपूर्वक श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीची पूजा करा. त्यानंतर श्रीसुक्ताचे पठण करा. यामुळे पैशांचे संकट दूर होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. या चार गोष्टींचे दान करा. कुंडलीतील शुक्र बलवान होण्यासाठी या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा, अत्तर लावा, स्वच्छता ठेवा आणि स्त्रियांचा आदर करा. यासोबतच या दिवशी पांढरे वस्त्र, तांदूळ, तूप, कापूर, साखर, शृंगाराचे साहित्य, दही इत्यादींचे दान करणेही अत्यंत शुभ मानले जाते. लक्ष्मीची पूजा करताना एक चौरंग घ्यावा. चौरंगावर लाल रंगाचा कापड घालावा. चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढ काढावी. चौरंगावर अक्षतांचे अष्टदल, कमल किंवा स्वस्तिक काढावे. चांदीचा किंवा तांब्याचा किंवा मातीचा कलश घ्यावा. त्यात गंगाजल मिसळून घ्यावे. कलशावर नारळ ठेवून त्यात एक आंब्याचे डहाळे ठेवावे.
कलशाभोवती फुलांची आरास घालावी. कलशाच्या डाव्या बाजूला लक्ष्मीसाठी हळदीने कमळाचे फूल काढून त्यावर लक्ष्मीची मूर्ती स्थापित करावी. लक्ष्मी देवीसमोर सोने, चांदी किंवा साधी नाणी ठेवावी. त्यानंतर कलशाच्या आजूबाजूला गणपतीची स्थापना करावी. लक्ष्मीजवळ व्यापार संबंधित पुस्तक किंवा डायरी नवीन कॉपी ठेवावी. पूजेचे सामान शुद्ध करावे. त्यानंतर लक्ष्मी, गणपती आणि स्थापन केलेल्या अन्य देवतांचे आवाहन करावे आणि श्रीमंत्र किंवा ओम महालक्ष्मी नम मंत्र उच्चारून स्थापन केलेल्या देवतांची पंचामृतासह पूजा करावी. त्यानंतर धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. पूजा झाल्यावर आरती करावी. आरतीनंतर लक्ष्मी देवीला घरात आगमनासाठी प्रार्थना करावी. आणि काही चुकले असल्यास क्षमा याचना मागावी. लक्ष्मीची पूजा करताना काही नियम पाळावे. लक्ष्मीची पूजा करताना घरातील सर्व दरवाजे, खिडक्या किमान बारा वाजेपर्यंत सुरू ठेवावेत. लक्ष्मीपूजन सुरू असताना कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नये. या रात्री अखंड ज्योत तेवत ठेवावी. लक्ष्मी देवीला शिंगाडा, बतासे, लाह्या, करंजी, तांदळाचे लाडू अत्यंत प्रिय आहेत. यापैकी कोणताही नैवेद्य दाखवा. माता लक्ष्मीला तो नैवेद्य स्वीकार कर असं सांगावं. बेडरूममध्ये कोणत्याही प्रकारच्या तुटलेल्या किंवा कोणतेही भंगार वस्तू बेडच्या खाली ठेवू नका. जर ते असेल तर ताबडतोब घराबाहेर काढा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. शुक्रवारी संध्याकाळी मोर नृत्य करतात. त्या ठिकाणाहून थोडीशी माती घ्या आणि ती लाल कपड्यात बांधून घरात काही पवित्र ठिकाणी ठेवावी. आणि देवी लक्ष्मीचे धूप आणि दिवे दाखवून दररोज ध्यान करा. सर्व त्रास दूर होतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.